हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? काय झालं, मी गेले होते कोल्हापूरला, तिथं भावजईनं केले होते भोपळ्याचे परोठे. त्यासाठी मी बघितलं ट्राय करून. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं. भोपळा घेतला कराकरा खिसून, मीठ घालायचं आहे, तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे, दही घालायचं आहे, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड घालायचे, ओवा हाताने असा चोळून घालायचा आहे, म्हणजे याची टेस्ट खूप छान लागते. 1 चमचा तेल घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे भरपूर. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. आता याला लगेचच लाटून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याला पाणी सुटतं ना. असं मस्त पातळ असं लाटून घेतलेलं आहे, चपातीसारखं मोठंच लाटलेलं आहे थालीपीठ. आता तवा गरम झालेला आहे, तेल लावून चांगला पुसून घ्यायचा आहे. आता त्यावर चांगलं शेकून घ्यायचं आहे दोन्ही साईड आपल्याला. 1 चमचा तेल घालायचं. आता एक बाजू शेकून झालेली आहे, तेल घालून घ्यायचं. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का थालीपीठ, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसरी साईड पण मस्त शेकून घ्यायची आहे. भोपळा मुलं खात नाहीत ना, अशा प्रकारे केलं तर मुलांना कळणार पण नाही यात भोपळा आहे, आणि भोपळा पण हेल्दी असतो ना. असं खमंग शेकून घ्यायचं आहे त्याला, तेल पण जास्त लागत नाही. मस्त रेसिपी आहे, डब्यातसुद्धा तुम्ही देऊ शकता टिफिनला. दोन्ही साईड अशा छान शेकून झालेल्या आहेत खरपूस. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.